नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद, महानगरपालिकेचा सर्वात मोठा आणि शंभर टक्के खरा ठरणारा ताजा सर्वे. या सर्वेनुसार मुंबईमध्ये कोणाची सत्ता होणार? महायुती की महाविकास आघाडी की ठाकरे बंधूंचा प्रभाव पडणार? निर्णायक या चॅनलने घेतलेला सर्वेनुसार कोणत्या पक्षाला मिळणार किती जागा, कोण होणार मुंबईचा खरा बादशहा, याचा घेतलेला खास आणि महत्त्वपूर्ण आढावा. ठाकरे विजयी होणार की भाजप पुन्हा काबीज करणार मुंबई महानगरपालिका? पहा पहा हा सर्वात चर्चित असलेला सर्वे. जर तुम्ही कोणत्याही पार्टीचे कट्टर समर्थक असाल तर हा क्षण तुमची ताकद दाखवण्याचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा हा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तुमचा प्रत्येक क्लिक म्हणजे तुमच्या पार्टीला साथ आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुमचा सहभाग. मित्रांनो, चला तर मग सविस्तर पाहूया मुंबई महानगरपालिकेचा ताजा ताजा आणि महत्त्वपूर्ण सर्वेक्षण अहवाल. हा सर्वे एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीत करण्यात आला. या सर्वेनुसार पहिल्या क्रमांकावर येणारा पक्ष म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार याकडे सध्या सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मुंबई महानगरपालिकेत पाहिलं तर शरद पवारांची ताकद फार मोठी नाही, पण यावेळी चित्र काहीसं वेगळं दिसतंय. पवारांचे नगरसेवक कमी असले तरी ते तेच ठरवणार सत्ता कोणाची होणार, कारण आता प्रत्येक नगरसेवकाचं वजन वाढलंय. एक नगरसेवकही सत्ता उलथवू शकतो आणि म्हणूनच शरद पवारांच्या नगरसेवकांचं समर्थन जर ठाकरे बंधूंना मिळालं तर मुंबईच्या सत्तेचा खेळच पालटू शकतो. यावेळेस मुंबईच्या सत्तेचा किंगमेकर ठरणार कोण, पवार की ठाकरे? मुंबईत अनेक ठिकाणी पवारांची पकड अजूनही जबरदस्त, पण खेळ आता नगरसेवकांच्या आकड्यावर अवलंबून. आता सगळ्यांच्या नजरा एका प्रश्नावर आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत किती जागा मिळणार? आणि बघा धक्कादायक अपडेट, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळणार तब्बल तीन ते आठ जागा मुंबई महानगरपालिकेत. हे पवारांचं पुनरागमन मानलं जातंय. मुंबईत पुन्हा सुरू झालंय पवार पॉवरचं वादळ. सगळे थक्क, कारण शरद पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय जुनं सिंह अजून जिवंत आहे. कारण या जागा ठाकरेंच्या सत्ता स्थापनेसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. यानंतर येतो पुढचा मोठा खेळाडू अजित पवार. शरद पवारांपासून वेगळं होत आमदार खासदारांना आपल्या बाजूला घेतल्यानंतर अजित पवार आता महाराष्ट्रात स्वतःचं बस्तान मजबूतीने उभं करत आहेत. सभांमधून, दौऱ्यांमधून, प्रचारामधून ते आपला पक्ष झपाट्याने वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत घेताना दिसतायत. पण आता चित्र अधिकच रंगतदार झालेलं आहे, कारण उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राज ठाकरे हे तिघे एकत्र येण्याची युतीची चर्चा रंगली आहे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत अजित पवारांना किती जागा मिळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खेळलं आहे. मित्रांनो, बघूया तर मुंबई महानगरपालिकेत अजित पवारांचं नेतृत्व असल्यासही कार्यकर्त्यांचा अभाव आहे, त्यामुळे त्यांना मुंबईत मोठा धक्का बसू शकतो. अजित पवारांना मुंबईत फक्त दोन ते पाच जागा मिळण्याची शक्यता आहे, पण लक्षात ठेवा, ही पाच जागा सत्ता स्थापन करण्यासाठी अत्यंत निर्णायक ठरू शकतात. मुंबईत अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी या महत्त्वाच्या जागांचा परिणाम सत्ता स्थापनेवर प्रचंड आहे. पुढचा मोठा पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस, म्हणजेच सध्याची काँग्रेस, ज्याचं नेतृत्व करत आहेत राहुल गांधी. राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर भाजपची झोप उडवली आहे आणि महाराष्ट्रातही त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. आता प्रश्न असा आहे, मुंबई महानगरपालिकेत राहुल गांधींच्या काँग्रेसला किती जागा मिळतील?
मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसचा परफॉर्मन्स आणि ताकद यावरच संपूर्ण गणित अवलंबून आहे. मुंबईत काँग्रेसची ताकद अजूनही चांगली आहे आणि सत्ता स्थापनेसाठी त्यांना विचार करण्यासाठी निर्णायक ठरू शकतो. मित्रांनो, काँग्रेसचे खासदारही मैदानात असल्यामुळे मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांच्या पक्षासोबत काँग्रेसला किती जागा मिळतील हे सत्ता स्थापन करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. सर्व अंदाजानुसार राहुल गांधींच्या काँग्रेसला मुंबईत सतरा ते तेवीस जागा मिळण्याची शक्यता आहे, जी मोठ्या विजयासारखी आहे. मुंबईत राहुल गांधी पुन्हा एकदा घरपोच परतत असल्याचं दिसत आहे. पुढचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे उद्धव ठाकरेंसोबत युती केल्यानंतर राज ठाकरे मुंबईत मोठं यश मिळवण्याच्या मार्गावर आहेत. मुंबईत यापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांविरुद्ध लढत होते. दोन पंचवार्षिक निवडणुकात त्यांनी एकमेकांचे उमेदवार पाडून स्वतःचे नगरसेवक कमी आणले. पण आता परिस्थिती बदलली आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्रच आले आहेत आणि त्यांचा मोठा फायदा होणार आहे. मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे यांच्या मनसेला किती जागा मिळणार, संपूर्ण महाराष्ट्र आणि राजकीय विश्लेषक याकडे नजर ठेवून आहेत. मित्रांनो, बघूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना उद्धव ठाकरेंसोबत लढताना किती जागा मिळवत आहेत. मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरेंना मोठा यश मिळत आहे. मनसेला चोवीस ते तीस जागा मिळण्याची शक्यता आहे, जे मुंबईला पूर्वीचा रेकॉर्ड मोडण्यासारखी आहे. पुढे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी मुंबईत लढणं खूप अवघड झालं आहे, कारण यापूर्वी उद्धव ठाकरेंकडून फुटून गेलेल्या नगरसेवकांनी शिंदे गटात सामील झाले होते. याचा उद्देश होता की राज ठाकरेंसोबत राहतील, पण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युती स्वीकारल्यामुळे त्या नगरसेवकांना उद्धव ठाकरेंकडे परत येणं अनिवार्य आहे. जर ते परत आले नाहीत तर त्यांचा पराभव निश्चित ठरलेला आहे, कारण दोन्ही ठाकरे बंधूंचे मत एकत्र आल्यामुळे शिंदेंच्या नगरसेवकांसाठी मुंबईत निवडणूक लढणं खूप कठीण होणार आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांना मुंबईत मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सध्या अंदाजानुसार शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत अकरा ते सोळा जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या पक्षाची स्थिती काही मजबूत राहील. यानंतर मित्रांनो, पुढचा मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. भाजपसाठी मुंबई महानगरपालिका ताब्यात घेणं अत्यंत आवश्यक आहे. मुंबई जिंकण्याच्या दृष्टीने भाजपने जोरदार तयारी सुरू केली आहे. अनेक नेत्यांनी मुंबईत भाजपचा भगवा झेंडा फडकवायचा आहे असे स्पष्ट केले आहे. माहितीनुसार मुंबईत ठाकरेंना पराभूत करण्यासाठी भाजप पंच्याहत्तर हजार कोटीपर्यंत खर्च करण्यास तयार आहे आणि यावरून मुंबई महानगरपालिका भाजपसाठी किती महत्त्वाची आहे हे स्पष्ट होते. आता पाहायला हवे मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीला किती जागा मिळणार आणि या घडीची सर्वात मोठी अपडेट काय आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, म्हणजेच भाजप मुंबईत जोरदार लढत असली तरी काही मोठा पराभव संभवतो, कारण या सर्वेनुसार भाजपकडून किमान वीस जागा कमी येऊ शकतात. सध्या अंदाजानुसार भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेत साधारण अठ्ठावन्न ते सहासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे, पण सत्ता स्थापन करणे खूपच अवघड ठरत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मराठी माणसासाठी मुंबईत तीस वर्ष मोठं काम केलं आहे. मराठी माणसाचा टिकाव राखला आहे, शहर सांभाळलं आहे. आता पाहण्यासारखं ठरतंय की उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेत किती जागा मिळणार आणि या निकालावरती पुढील सत्ता स्थापन होईल. मुंबईत आता राज ठाकरेंसोबत शरद पवारांसोबत आणि या तिन्ही पक्षांच्या युतीमुळे राज ठाकरेंचा करिश्मा आणि उद्धव ठाकरेंचा प्रभाव एकत्र कसं काम करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरत आहे. मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना मिळालेल्या जागांचा आकडा आणि सत्ता स्थापन किती होणार हे आता ठरवणार आहे.
अंदाजानुसार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आगामी काळात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून तीस ते पस्तीस नगरसेवक सामील होतील, ज्यामुळे ठाकरे बंधूंचा संख्यात्मक फायदा नक्कीच वाढणार आहे. गेल्या वेळेपेक्षा आता ठाकरे खूप मोठी मुसंडी मारतील आणि यामुळे भाजपला आगामी काळात मोठं आव्हान उभं राहणार आहे. मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंना जवळजवळ एकाहत्तर ते शहात्तर जागांपर्यंत ठाकरेंची शिवसेना मजल मारू शकते. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे राज निर्माण होऊ शकते. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका येऊ शकते, असा हा महत्त्वाचा सर्वे आपल्यापर्यंत पोहोचतोय. म्हणूनच राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंची युती पुन्हा एकदा नवीन ॲक्शन मोडवरती येऊ शकते. महाराष्ट्रात देखील सत्ता स्थापन करण्याच्या संदर्भात राज ठाकरे, उद्धव ठाकरे आगामी काळात नवीन योजना आणतील, परंतु मुंबईवरती मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधूंचा भगवा झेंडा फडकवण्यास कोणत्याही प्रकारची काळजी नसावी असे सर्वांना सांगतो. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.